राज्यातील तब्बल ५,९६६ शाळांमध्ये वीजच उपलब्ध नाही, हे वास्तव शालेय शिक्षण विभागाच्या आकडेवारीतून समोर आले आहे. 2024-25 या शैक्षणिक वर्षात ४,६८४ शासकीय अनुदानित शाळा आणि १,१३२ खाजगी विनानुदानित वा सेल्फ फायनान्स शाळा वीजविहीन अवस्थेत आहेत. UDISE पोर्टलवरून संकलित करण्यात आलेली ही आकडेवारी शालेय शिक्षण यंत्रणेतील भीषण असमानतेचे दर्शन घडवते. ही स्थिती समोर येतेय त्यावेळी जेव्हा राज्य सरकार तिसऱ्या भाषेची सक्ती करण्याचा प्रस्तावात रममाण आहे. मराठी शाळा बंद पडत असताना त्या शाळांमध्ये मूलभूत सुविधा उभारण्याकडे सरकारचे लक्षच नाही. उलट नव्या भाषा शिकवण्याच्या नावे शिक्षणाची दिशाच भरकटवली जात आहे. शाळांमध्ये वीज नसेल तर पंखे, light, computer, smart board, e learning, digital अभ्यासक्रम हे सर्व केवळ घोषणांतच राहतात. अशा अवस्थेत विद्यार्थ्यांचा शैक्षणिक प्रवास कसा दर्जेदार ठरेल हा प्रश्न गंभीर आहे. शाळांच्या भौतिक सुविधांची तपासणी दर 3 वर्षांनी होत असली तरी त्याचे काय परिणाम होतात यावर संशय निर्माण होतो. सरकारच्या शिक्षण धोरणातील विसंगती स्पष्ट दिसून येत आहेत. एकीकडे मूलभूत सुविधा नाकारल्या जात आहेत तर दुसरीकडे भाषा धोरणावर राजकीय खेळी सुरू आहे. शिक्षणाचा अंधार दूर करण्यासाठी प्रथम प्रकाश हवा, तोही वीज नावाचा. अशा परिस्थितीत शिक्षणात खराखुरा विकास हवा असेल तर राजकीय घोषणांऐवजी शाळांमध्ये खरंच प्रकाश आणायला हवा. मान्य आहे की राज्यात मराठी भाषा सक्तीची आहे, पण मराठी शाळा कशा टिकणार हा मूलभूत प्रश्न आहे.